नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABH मध्ये सर्वांचं स्वागत. आज सहा तारीख, शुक्रवार. नितिश कुमार आणि राहुल गांधीची मीटिंग झाल्याचं आज चर्चेत आलं. त्याच्यामुळे बीपी बीजेपीचा बीपी वाढलेला दिसतो, कारण नितीशनी जर इकडे गेम केला तर फार विचित्र होईल. बीजेपी मोदी सरकार एवढ्या दहा वर्षाच्या नंतर ताबडतोब कोसळून जाईल. असंही ऐकण्यात येते की त्यांना प्राईम मिनिस्टरची ऑफर देण्यात आलेली आहे की काय, असे अनेक व्हिडिओ झाले, काही खरं त्याच्यात नाही आहे. परंतु शक्य आहे ज्यावेळेस बीजेपीला पाडायचं आहे या लोकांनी तर ते काही करू शकतील, कारण कुठल्याही स्तरावरती आज सर्व यंत्रणा आहे, जे शासकीय यंत्रणा जी बीजेपीनी आपल्या हातात ठेवली, आर एस एसने हातात ठेवलेली आहे, त्याच्यामुळे निश्चितच काँग्रेसला आणि सर्वच पक्षाला बीजेपीचं राज्य नको आहे. दुसरं, राहुल गांधी इथे महाराष्ट्रामध्ये जे त्या दिवशीच्या राष्ट्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो पडला आणि त्याच्यावरती त्यांनी माफी मागितली, त्याच्यावरती त्यांनी सांगितलं की तुम्ही माफी मागा, ज्या भ्रष्टाचाराने त्याने हे काय केलेलं आहे, ज्या माणसाला त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिला त्याच्याबद्दल हे करा, कारण एवढा मोठा पुतळा होणं, पडणं आणि चुराचुरा होणं याचे संकेत आहेत की हे चुकीच्या माणसाच्या जवळ दिलं किंवा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला आणि या सर्वाची चौकशी असायला पाहिजे, त्याला माफी मागा. तुम्ही फक्त राष्ट्र याला शिवाजी महाराजांना माफी किंवा जनतेला माफी मागून होणार नाही, अशा पद्धतीची प्रतिक्रिया राहुल गांधींनी केल्यामुळे आज संपूर्ण या मोठा महाराष्ट्रामध्ये एक नवीन प्रकारची वातावरण निर्माण झालेलं आहे. राहुल गांधीच्या त्या सभेमध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे सर्वच लोक तिथे उपस्थित होते आणि निश्चितच मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये संपूर्ण गेम हा पलटण्याच्या याच्यामध्ये आहे. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत वाटेल त्या प्रमाणामध्ये काँग्रेस बीजेपी हे प्रयत्न करत आहे की त्याचा प्रचार प्रसार व्हावा, परंतु हे नवीन वेगवेगळे विषय समोर शासनाचे आल्यामुळे आणि त्यावरची चर्चा ती एकदम डायव्हर्ट झाल्याची दिसते आहे. त्याच्यामुळे निश्चितच बीजेपीसाठी ही धोक्याची घंटी आहे असं वाटते. सर्वच व्हिडिओचा सार एकच होता. आणि दुसरं एक अत्यंत महत्वाचं, सुप्रीम कोर्टामध्ये अरविंद केजरीवालचं आज जमानतीचा अर्ज होता. अनेक ठिकाणी त्यांना वाटलं की ईडीमधनं त्यांना ईडीमधनं त्यांना जमानत मिळाली, परंतु सीबीआयने त्याला का पकडलं याच्यासाठी, आणि सीबीआयच्या कायद्यामध्ये असा काही बदल झालेला नाही, पोलीस कायदा आणि फक्त तीनच अटी असतात की तो कुठे पळून जायला नको किंवा त्यांनी टॅम्परिंग करायला नको त्याचे विटनेसेस, याच फक्त याच्यासाठी बेल मिळत नाही. परंतु इथे मात्र तशातली काही परिस्थिती नाही. अरविंद केजरीवाल लोकप्रतिनिधी आहेत, मुख्यमंत्री आहेत, ते कुठे पळून जाण्याचा काही प्रश्नच नाही. दुसरी गोष्ट, ते कुठले काही कोणाला टॅम्पर करण्याची गरज नाही, त्या आरोपीपैकीच एकाने त्यांचं नाव घेतलेलं आहे. अशा पद्धतीची ती बातमी असल्यामुळे सुप्रीम कोर्टाने सीबीआयला अत्यंत वेगळ्या भाषेत म्हणजे दटकावून सांगितलं आणि याच्यामुळे निश्चितच काही ना काही परिणाम होतील. बहुधा आज किंवा उद्या निकाल येण्याची शक्यता आहे. त्यांनी निकाल थोडा वेळ स्थगिती करून ठेवलेली आहे, परंतु निश्चितच आज उद्या निकाल येण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. आज नेहमीप्रमाणे बुद्धा या सिरियल मधून एक छोटीशी क्लिप तुम्हाला दाखवतोय. तुम्हाला माहिती आहे की आम्रपाली ही नगरवधू होती आणि बिंबिसारची पत्नी, तिच्यापासून तिला जीवक हा नावाचा मुलगा आणि वैशालीची ती नगरवधू असल्यामुळे आणि हा अजातशत्रूला तिची त्या पूर्ण याचा याचा द्वेष असल्यामुळे त्यांनी हार त्याच्यावरती स्वारी करतो, परंतु तो हारतो तिथे आणि त्याच्यानंतर एक सैनिक म्हणून तिच्या प्रेमामध्ये तो पडतो. अशा ठिकाणी आम्रपालीच्या प्रेमात पडल्यानंतर आज आम्रपाली सुद्धा त्याच्या प्रेमात पडते आणि सांगते की आता माझ्यासमोर एक दोन प्रश्न आहेत. एक तर मी त्याच्याशी लग्न केलं तर जीवक हा त्याला बाबा म्हणून ते एक्सेप्ट करेल का, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. किंवा दुसरा म्हणजे त्याच्यामुळे मी कोणाची कुर्बानी द्यावी याच्यासाठी ती चर्चा करत असते आपल्या तिथे महालामध्ये एका सैनिकासोबत आणि तिच्यासमोर अनेक प्रश्न येत असतात. अशी तिची मनस्थिती अत्यंत त्या काळातही अशा घटना होऊन गेल्या की ज्याच्यात त्याला कल्पनाही करता आलेली नाही की एका दुसऱ्याच्या रक्ताला भिडले असणारे म्हणजे पिऊन पिणारे लोक ज्यावेळेस ते एखाद्या प्रेमामध्ये फसतात त्या प्रेमाची ताकद किती मजबूत असते याच्यावरनं संकल्प तुम्हाला कळेलच याच्यातनं. आणि त्याच्यातला जो संवाद आहे तो निश्चितच तुम्हाला आहे, छोटासा आहे, त्याच्यामुळे तुम्ही बुद्धा या सिरियल मधून हा संवाद तुम्हाला घेऊन येतोय, बघूया हा.
मैं धर्म संकट में हूं, करूं तो क्या करूं? अपनी प्रेम की आहुति देश के लिए चढ़ा दूं या देश के लिए अपनी प्रेम की बलि चढ़ा दूं? अगर जीवक ना होता तो देश के लिए अपने प्रेम की बलिदान दे देती। मैं मां भी हूं, मुझे जीवक का भी सोचना है। उसका सोचूं तो लगता है अजातशत्रु से विवाह कर लेना चाहिए। जीवक के भविष्य में मगध का सिंहासन होगा।
जीवक अब बालक नहीं है देवी, वो क्यों अजातशत्रु को अपने पिता के रूप में स्वीकार करेगा? क्या वो आपकी बलि देकर मगध के सिंहासन पर बैठेगा या फिर बुद्ध के मार्ग पर चलेगा?
हर दिशा में अनेकों प्रश्न हैं।
अब जो भी निर्णय लेगा जीवक ही लेगा। अजातशत्रु को रुकना होगा।
रोजप्रमाणे DAINIK BAHUJAN SAURABH वरती आज आपण आढावा घेऊया. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर पंतप्रधान मोदींनी माफी का मागितली याच्यावरती अनेक तर्क वितर्क होते. राहुल गांधींनी सभेत विचारलं की त्यांच्या मागचे महत्वाचे कारण जे होते ते तर एक चुकीच्या माणसाला त्यांनी आर एस एसच्या आणि स्पेसिफिकली राहुल गांधींनी आर एस एसचा उल्लेख जास्त करतात मोदींपेक्षा. माहिती नाही यावेळेस त्यांचं एक टोटली काँग्रेसमधले एक वेगळी भावना घेऊन ते पुढे आलेले आहेत. त्यांना कोणी सांगितलं, परंतु ते सातत्यानं आर एस एस वरती हमला करताना दिसत आहेत. त्याच्यामुळे आर एस एस एकदम डिस्टर्ब झालेलं आहे. आर एस एसच्या खेम्यातही मोठ्या प्रमाणामध्ये वादंग उठलेला आहे. एक त्याच्याच बाजूला चिमुकल्यांचा मृतदेह खांद्यावर घेऊन आई वडील पंधरा किलोमीटरला पायपीट आलेले आहे. गडचिरोलीची बातमी. पोरा एकदम भयानक ताप होता, नदीला पूर, चिखलाची जागा, वाहन दुसरं काही नाही, त्याच्यात पंधरा किलोमीटर घेऊन आले आणि रस्त्यातच दोन्ही पोरांचा त्यांचा मृत्यू झाल्याचं आलेलं आहे. शाळेतील बंदाधुंद गोळीबार, चार जणांचा मृत्यू, ही अमेरिकेची बाब आहे. जॉर्जियामध्ये तिथे एका मुलाने पिस्तूल घेऊन आला आणि भराभर भराभर ते काय केलं त्यांनी, त्याच्यात बंदुका देऊन चार लोकांचा मृत्यू झाला. मुंबईहून ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये एकूण चौऱ्याण्णव शहाण्णव विशेष गाड्या पाठवण्याचा विचार आहे. मुंबई नागपूरच्या दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये गणेश फेस्टिवलला लोक जातात. महाज्योतीच्या संशोधकाने विषारी वायू गळतीवर शोधला उपाय. एक महा जेव्हा जेव्हा विषारी वायू वाया वायू गळती होते त्याच्यामध्ये एक वेगळा वेगळा हे टाकतात ज्याच्यामुळे स्मेल येईल, नाही तर हा सर्वच्या स्मेल इव्हन आपण जे जो गॅस वापरतो ओडरलेस आणि त्याला स्मेल नसतो, परंतु ते स्मेल नंतर टाकावा लागतो जेणेकरून लोकांना कळलं पाहिजे. अशा पद्धतीचे ते त्यांचा संशोधन आहे महाज्योतीचा. जो मोदी सरकारवर टीकेचा फक्त संदर्भ दिला म्हणून वरिष्ठ प्राध्यापकावर कारवाई, एक दिल्लीची बातमी आहे. एक सिनियर ॲडव्होकेट आपला एक हे होता प्रोफेसर, आणि त्यांनी बासष्ट स्पिरिच्युअल त्याचा विद्यार्थी असताना त्यांनी जे संदर्भ आणले आणि मोदीवरती काही संदर्भ घेतले जे निगेटिव्ह होते आणि त्याच्यावरती त्यांनी माफी मागायला सांगितली. पुराणी तर माफी मागितली, परंतु प्राध्यापकाने मात्र माफी मागितली नाही. त्यांनी म्हटलं की मला घरी जावं लागेल तरी मी जाईन, अशा परिस्थिती परिस्थिती त्याला घरी पाठवलेलं आहे. राज्यातील एक सोळा जिल्हे ॲनिमिया कुशीत आहे, वर्धेची बातमी. असे अनेक जिल्हे आहेत की ज्याच्यामध्ये ॲनिमियाचे पेशंट खूप मोठ्या प्रमाणात आहेत. लोक लोकांना रक्त हे नसल्यामुळे त्याच्यात अनेक आजार तिथे निर्माण झाल्याची बातमी आहे. शंभर वर्ष जुन्या विद्यापीठात एकोणीस विभागामध्ये एकही प्राध्यापक नाही. तुम्हाला माहिती आहे नागपूर विद्यापीठाची अवस्था इतकी वाईट आहे की आज तिथे अनेक प्रोफेसरच्या पोस्ट खाली आहेत, परंतु अजूनपर्यंत भरलेल्या नाहीत, कोणी प्रक्रिया सुरू केलेली नाही. काय कारण आहे ते मात्र कळलेलं नाही. बहुधा अनेक ठिकाणी एस सी एस टीच्या अनेक पोस्ट खाली असल्यामुळे त्या लोकांना त्याची गरज वाटत नाही, अशा पद्धतीची ती बातमी आहे.
एक त्याच्या शेजारी जाहिरात आहे. आज आमची प्रॉपर्टी घेणे, विकणे, भाड्याने देणे इत्यादीसाठी आम्ही दैनिक बहुजन सौरभच्या एका याच्यावरती एक वेबसाईट तयार करतो आहोत. त्याच्यात निश्चितच आम्हाला त्याचा फायदा होईल, बहुजन सौरभला थोडासा त्याच्यामध्ये आर्थिक हे मिळेल, फायदा होईल, अशा पद्धतीची ती बातमी आहे. बातमी कशी लिहावी याच्यावरती आम्ही सातत्यानं लिहून आलेलो आहे की अनेक लोकांना असं वाटतंय की आम्ही लोकांनी पत्रकारिता करावी, परंतु लोकांना कुठून सुरुवात करायची माहिती नसते. अशा ठिकाणी आम्हा दैनिक बहुजन सौरभ सोबत त्यांनी संपर्क साधावा साधून इव्हन आमच्या निवासी संपादिका संध्या राजूरकर हिच्याशी तुम्ही बोला, वेळ हे करा आणि निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आज पाच चार वरती बघूया. ऋतू हरवा ऋतू बरवा अशा पद्धतीचा संजीवनी सखी मंचचा आनंद सोहळा नागपूर इथे संपन्न होत आहे. आजच त्याचा आहे सात सप्टेंबर दुपारी बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन इथे आहे. डॉक्टर बी आर आंबेडकर महाविद्यालय विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय हिंगणघाट इथले तिथे पी यू शिंगणे यांचा साप्ताहिक सेवानिवृत्त संस्कार, फार एक अत्यंत प्रभावी शिक्षक होते, त्यांच्या निवृत्तीची एक मोठी बातमी आम्ही घेतलेली आहे. पी डब्ल्यू एस महाविद्यालयात गुणवंताचा सत्कार सोहळा, अनेक जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा मोठ्या प्रमाणात सत्कार करण्यात आला आहे. ढोल ताशाच्या आवाजावर अंकुश लावा, ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षा आमचे सहयोगी त्यांनी सांगितलं की कमिशनरला की तुम्ही या आवाजावरती काहीतरी बंदोबस्त करा, याच्या आवाजामुळे जे प्रदूषण होत आहे आणि अनेक लोकांना त्याचा त्याचा त्रास होतो, ते थांबलं पाहिजे. धम्मसंस्कार पुस्तकाचे लवकरच धम्म प्रकाशन होणार आहे. पर्यावरण जागरूकता वर्तमानाची आवश्यकता डॉक्टर सत्य सत्यजित सूर्यवंशी यांचं म्हणणं आहे. एस एम सी एम महाविद्यालयात हायस्कूल इको क्लबमध्ये उद्घाटन झालेलं आहे. महत्वाचे कार्याध्यक्षपदी धम्म प्रचारक कवीनंद गायकवाड यांचा सत्कार, जिल्हा अध्यक्षपदी धम्म प्रचारक दयानंद इंगळे. आजच्या निधन वार्तामध्ये बारापात्रे, गगनराव उईके. आज आमचे माणिकराव खोब्रागडे यांचा सात सप्टेंबरला अमृत महोत्सवाची सत्कार सोहळा जो झाला त्याच्या संबंधातलं आज एक मोठा मोठी बातमी आम्ही दिलेली आहे. एक सेव्हन्टी फाईव्ह वर्षाचे आहेत, पंच्याहत्तर वर्षाचे एक ज्येष्ठ पत्रकार होते, कवी होते, त्यांची मोठी ख्याती आहे उत्तर नागपूर उत्तर नागपुरात. हरदास नगर अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या याच्यामध्ये वार्षिक आमसभेची सूचना अनेक लोकांना त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. आज पान दोन वरती बघूया आजचा अग्रलेख. आज शुक्रवार, आजचा अग्रलेख आहे सामाजिक एकजूट आणि राजकीय सत्ता यातील अनुबंध. आज बघा सामाजिक एकजुटता असली तरी आर एस एसच्या लोकांनी मूठभर लोकांनी एवढ्या मोठ्या देशाची सर्व सत्ता गिळंकृत केलेली आहे. त्याच्यामुळे निश्चितच त्यांच्यापासून आपण शिकलं पाहिजे. जे काही असेल पण तुम्ही एका दुसऱ्याचे पाय ओढू नका. DAINIK BAHUJAN SAURABHचा हा सातत्यानं प्रयत्न आहे की आमच्या व्यक्तिगत कोणाच्या टीका असतील तसे कोणतेही आम्ही लेख छापणार नाही, असे आम्ही ऑलरेडी सूचना केलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल असंवैधानिक आहे का, याच्यावरती एक P D M S Ingale यांचा, एम आर इंगळे यांचा लेख अत्यंत महत्वाचे प्रश्न विचारले आणि त्याच्यामध्ये त्यांनी लिहिले की एवढे सर्व खा हे जे होते आणि सुप्रीम कोर्टाचे जजेस हे कसं काय करू शकतात, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलेलं आहे की हे सर्वच्या सर्व बरोबर आहे अशा पद्धतीचा त्याचा सार आहे. मूळ भारतीय आर्य याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वकडे स्पष्ट स्पष्टीकरण दिलेले, स्पष्ट याच्यात लिहिलेलं आहे. आणि पुराव्यानुसार त्यांनी सांगितले की आर्य हे मूळचे असण्याचे अनेक पुरावे त्यांनी सांगितलेले. माणसाच्या उन्नतीचा विचार खऱ्या शिक्षणातच आहे. चैताली वरघट हिचा हिचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. स्त्री संवादाच्या अंतर्गत त्यांनी लिहिलेला आहे. त्यांनी सांगितलं की शिक्षणानेच तुम्हाला एक बलवान, शक्तिशाली एक वाचक बनवणार आहेत. असाच एक मी आहे, एक पुरुषोत्तम खेळकर चिखली हा इथल्या यांच्या वाचकाच्या मनो मनोगतात आहे. आज पान तीन वरती कायदा व सुव्यवस्था हे राजकीय शरीराचे औषध आहे आणि जेव्हा राजकीय शरीर आजारी पडते तेव्हा औषध दिले जाते. आज राजकीय औषध कायदा व सुव्यवस्थेचा आम्हाला सर्व लोकांनी त्याचा हे करायला पाहिजे, त्याचा सन्मान करायला पाहिजे. कुठलेही याच्यामध्ये कायदा तोडू नये याच्यासाठी लोकांना हे करा. आज आयुष्यातील संकटे आणि आपली माणसे याच्यावरती सूरज दहाड दहागावकर यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. मोपीची मोदींची माफी आणि प्रकाश आंबेडकरांची चिंता याच्यावरती प्रकाश आंबेडकरला चिमटेत घेणारा एक चांगला लेख. एवढे त्यांना अस्वस्थ होण्याचं काम नाही. प्रकाश आंबेडकरला याच्याबद्दल एवढं प्रेम होण्याचं काय कारण आहे, असं जोगेंद्र सरदार सरदारे यांचा हा लेख. बहरू बहरू देना मजला आता याच्यावरती एक सुंदरसा आज ज्या पद्धतीने लोकांच्या आकांक्षा असतात आणि जेव्हा तो बहरीत बहरत असतो अशा वेळेस त्यांना आपण काय केलं पाहिजे अशा अर्थानं प्राध्यापक शैलेश गायकवाड यांचा लेख अत्यंत महत्वाचा आहे. विकासात्मक दृष्टी आणि ऋणानुबंध याच्यावरती क्रमशः स्मृतिशेष दीपाताईची कौटुंबिक मधुकर बोरीकर यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेतलेला आहे. आज यांच्यासोबत आम्ही पीडीएफ पीडीएफ देत असतो, त्याच्यामुळे तुम्हाला दोन्ही पीडीएफ आणि याचा दोघांचाही आस्वाद घेता येऊ शकेल. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम.